नमस्कार, आपण शिर्डी रोडवरील मनमाड रोडवरील प्रकाश वाईन्स आणि सांबर हॉटेलच्या समोर उभे आहोत, ओबेरॉय हॉस्पिटल समोर. सार्वजनिक बांधकाम खात्याने या ठिकाणी पॅचिंग भरण्यासाठी पंचशील हॉटेल, झोपडी कॅन्टीन ते पत्रकार चौक या दरम्यान काही खड्डे भरायचा प्रयत्न केलेला आहे. हे भरत असताना प्रॉपर काम केलेलं नाही. रस्त्यावरती सर्वत्र सिमेंट फेकून दिलेलं आहे मोठ्या प्रमाणात. हे आपण पाहतोय, सकाळपासून या परिसरातले नागरिक वैतागलेले आहेत. हे जे सिमेंटचं प्रदूषण झालेलं आहे हे दम्याच्या पेशंटसाठी, विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी धोकादायक आहे. आपण पाहतोय बराच वेळ सकाळपासून, म्हणजे तसं पाहिलं तर हे रात्री टाकून ठेवलेलं आहे आणि हा जो सगळा धुराळा उडाला आहे याच्याकडे महाराष्ट्र प्रदूषण मंडळ दुर्लक्ष करत आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचे ठेकेदार अधिकारी यांच्यावर या प्रदूषणासाठी कारवाई केली पाहिजे. तर अहमदनगरचे जिल्हाधिकारी जे आहेत आपले सीताराम सालीमठ साहेब, त्यांनी दुर्लक्ष करू नये, या प्रकाराकडे तातडीने लक्ष द्यावे. हे आपण पाहतोय, आपण सर्व रस्त्यावर सिमेंट आहे. हे अंदाजे 3-4 किलोमीटर हे सगळं उद्योग केलेलं आहे. या ठिकाणी या बस स्टॉपवरती, या आपल्या जो रिक्षा स्टॉप आहे येथे सकाळपासून हे सगळं पाहत आहेत. आपले एक रिक्षा चालक मित्र आहेत, आपण त्यांच्याशी 2 मिनिटं बोलू, आपण त्यांना विचारू हे नक्की काय. नमस्ते भाऊ.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, तुमचं नाव काय भाऊ?
विजय रुपचंद उकांडे.
विजय उकांडे. बर बर बर. हे तुम्ही किती वेळपासून बस इथं रिक्षा स्टॉपला आहात?
अर्धा तास झाला.
अर्धा तास झालेला आहे. आणि हे जे रस्त्यावर सगळं पडलेलं आहे हे काय आहे ना?
हे सगळं धुराळा उडून राहिलाय मगापासून.
बर बर, तुम्ही किती वेळ झालं इथं उभे पाहता हे सगळं?
मला इथं थांबूशी वाटत नाही. अर्धा पाऊण तास झाला इथं उभं आहे.
अर्धा पाऊण तास झाला. हे सगळं सिमेंट दिसतंय उडायला रस्त्यावर.
हा, सिमेंट.
हा, आणि मला वाटतं इथून जाणारे आपण प्रवासी पाहतोय, सगळेजण इथं आले का नाकाला हात लावतात.
सगळे नाकाला तोंडाला हात लावून राहिले.
हा, हात लावतात, म्हणजे प्रदूषण हे मोठ्या प्रमाणात होत आहे आणि हे धोकादायक आहे, अत्यंत धोकादायक आहे. आपले जे कलेक्टर साहेब आहेत त्यांनी या प्रकारावर कारवाई करावी. हे जे सिमेंट आहे होतंय याच्यावर पाणी मारावं आणि हे लगेच थांबवलं गेलं पाहिजे. तर ठीक आहे. हे आपण पाहतोय थेट पत्रकार चौकात, पत्रकार चौकापर्यंत आपण पाहू शकता. पत्रकार चौकामध्ये पहा मोठ्या प्रमाणात हे सिमेंट उडतंय. मनमाड रोडवरती हा जो सिमेंट उधळून जे उद्योग केलेला आहे सार्वजनिक बांधकाम खात्याने, हा थांबला गेला पाहिजे. हे आपण पाहू शकता हे सिमेंट सर्व रोडवर.
अधिकारी आणि ठेकेदारांचं वाईट संगनमत झालं की जनतेची कशी हाल होती हे आपण सर्वजण पाहू शकताय. कलेक्टर साहेब, या अधिकाऱ्यांच्या झोपा उडवा, हे प्रदूषण थांबवा. आरोग्याशी खेळ सुरू आहे सार्वजनिक बांधकाम खात्याचा. सिमेंटवर तातडीने पाणी मारून हे सिमेंट जमिनीलगत केलं पाहिजे. नागरिकांनो, आपण कलेक्टर साहेबांना आणि शहरामध्ये जे स्वच्छता अभियान सुरू आहे, आमचे आयुक्त डांगे साहेब यांचं अभियान सुरू आहे, या अभियानामध्ये ही शहराची वाट लावलेली आहे अधिकाऱ्यांनी. हे आपण पाहू शकता, सर्वत्र सिमेंटचा धुराळा उडत आहे. मनमाड रोडवर नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. येथून शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सकाळी फिरायला जाणारे नागरिक हे सर्व पाहतात. आरोग्याशी खेळ सुरू आहे. कलेक्टर साहेब, आपण लक्ष द्या, यांच्यावर कारवाई करा. हे सगळे धुराळा थांबवा, पाणी मारायला लावा यांना अर्जंट. Rayat समाचारच्या कॅमेऱ्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणावर धूळ आलेली आहे, स्क्रीनवर धूळ आलेली आहे. हे जर दिवसभर सुरू झालं तर लोकांच्या आरोग्याशी खेळ आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाने कारवाई करावी, कलेक्टर साहेबांनी कारवाई करावी. नागरिकांच्या जीवाशी खेळ बंद करा. आपण पाहू शकता, संपूर्ण मनमाड रोडवर सिमेंटचा धुराळा उडतो आहे. संपूर्ण 3-4 किलोमीटरच्या परिसरामध्ये सर्वत्र धूळ सिमेंटची उडालेली आहे, उडत आहे.